नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आजचं जे लोडिंग चालले हे श्री नामदेव पवार सर जटवाडा संभाजीनगरला राहायला आहेत. सरांचं जे जमीन आहे जटवाड्याला, त्यासाठी आपण डी टी जा जातीचा नारळ लोडिंग चालू आहे. हा नारळ म्हटलं तर नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी हायब्रिड जात आहे. बघू शकतोय आपण, दोन वर्षाची रोपं आहेत. तीन वर्षामध्ये फळधारणा होत्या. आता झाडाची पानं फाटाल्या, त्याचा अर्थ ही रोपं दोन वर्षाची असल्यामुळं सेट झालेले आहेत रोपं. बघू शकतो आपण लोडिंग. आता नामदेव पवार सर जे आहेत पेशानं शिक्षक आहेत. शिक्षक सरांचं सर्कल मोठं असल्यामुळं सरांनी त्यांचे मित्रमंडळ यांनी जांभळ लागवड केलेली आहे आणि सरांनी स्वतः सहाशे रोपं जांभळीची लावलेली आहेत कोकण भाडोली. आज दिनांक तीन बारा दोन हजार चोवीसचं लोडिंग. नारळ जर म्हटलं तर शार्पड खारपड जमीन, अगदी खडका जमीन, कुठल्याही जमीन येतोय. त्यामुळं नारळाला आपल्याला लागवड केल्यापासून एकदा लावले की पन्नास वर्ष लाईफ आहे. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतोय आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातली सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अशा प्रकारचे नियोजन बघू शकतोय. सरांनी पहिली जांभूळ पण आपली कोकण भाडोली दोन वर्षाची रोपं लावलेली आहेत. बाग चांगली डेव्हलप झाल्या. सरांचे मित्र जे आहेत निजवे साहेब, तिन्ही पण अरुण निजवे साहेबांनी रोपं लावलेली आहेत जांभळीची. त्याचबरोबर सफेद जांभळ पण लावलेले आहे. हे जे लोडिंग चाललेलं आहे हे आजच्या गाडीमध्ये संगमनेर, त्याचबरोबर कन्नडसाठी लोडिंग चालू आहे. अशा प्रकारचे नियोजन बघू शकतो आपण. खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातली सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशी रोपं. नारळ जर म्हटलं त्याला खड्डा पाहिजे दीड बाय दीड फुटाचा, त्यामध्ये शेणखत, निंबळपेन, थिमेट हे सर्व टाकून पिशवी बांधून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. नारळाला मीठ का लागतं? कारण खारट वातावरणामध्ये नारळ चांगला पोसला जातो आहे. त्याचबरोबर नारळाचं आपल्याला एकदा लावले की पन्नास वर्षापर्यंत लाईफ असतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळं अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. खात्रीची रोपाबरोबर सर्व नियोजन हे मिळत असतं. बघू शकतोय बुंदा कसा तयार झालेला आहे आणि झाडाची पानं फाटलेली आहेत. त्यामुळं रोपाची वाढ झपाट्यानं होणार आणि अगदी आपल्याला तीन वर्षात याला फळधारणा चालू होणार. अशा प्रकारचे नियोजन. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. नारळ असेल, आंबा असेल, पेरू, लिंबू, चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळ्यामध्ये येणे शेवण, पांढरी जांभळ असेल, अशी सर्व रोपं मिळतात. बघू शकतोय आपण. बाबी ते रोप देऊ नको, ते रोप देऊ नको बाजूला. बघू शकतोय सर्व नियोजन अशा प्रकारे चाललेलं असतं. सिलेक्शन करून रोपं दिलेली आहेत. खराब रोपं वाटतात ती बाजूला काढलेली आहेत. अनादी नको रोप तसं राहू दे. अशा प्रकारची थप्पी लावली जाते आमच्या बनसोडे अण्णांच्या मार्गदर्शनाखाली. आमचा जो आत्ता ट्रान्सपोर्ट आहे
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सकाळी झालेला आहे. ल लगेच नियोजन अशा प्रकारचं. अण्णा तो गॅप लावा लगेच, मागे गॅप लावा. तू इथं काढ बा. बघू शकतोय.
या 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 पायपीच्या बरोबर मध्ये मध्ये मार.
नारळ जर म्हटलं तर शारळ नारळ पाण्यासाठी आठ महिन्यात नारळ आणि अकरा महिन्यात खोबरं तयार होते. रोपाची किंमत तीनशे पन्नास रुपये इथं आहे. आपल्याला पंचवीस रुपये गाडीभाडं लागून ही रोपं घरपोच मिळतात. या लाईनचं काढा. बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री नामदेव पवार सर, जटवाडा, संभाजीनगर शिक्षक आहेत. सरांनी चांगलं नियोजन शेतीमध्ये डेव्हलप केलेलं आहे. सरांना भवितव्यात ॲग्रो टुरिझम जो आहे, कृषी पर्यटन हे करायचं आहे. सरांचं सर्कल मोठं असल्यामुळं सरांनी बरेच मित्रमंडळींना आपली रेफरन्स देऊन त्या भागात लागवडी झालेल्या आहेत. तर अधिक माहितीसाठी शेतकरी बंधू दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आताचं जे आपण तीन बारा दोन हजार चोवीसचं लोडिंग बघतोय, कोकण भाडोली जांभळ तीन वर्षाचं रोप बारा किलोच्या बॅगमध्ये खोड बघू शकतोय. अशा प्रकारचे लोडिंग श्री नामदेव पवार सर, जटवाडा सर शिक्षक आहेत. सरांनी शेतीमध्ये ते रोप नको, ते हे रोप नको, बदला बाबी रोप अच्छा घे. बघू शकतोय आपण अशा प्रकारचं आता या झाडाचं आपण शेंड कट केलेलं आहेत. येणाऱ्या चालू वर्षातच आपल्याला लगेच उत्पादन चालू होते. नामदेव पवार सरांनी पहिली सहाशे जांभळ लावलेले आहे. सात फूट उंचीचं रोप आहे आणि झाड बुशी होण्यासाठी, कारण आता आम्ही रिबॅगिंगला घेत असतो चार वर्षाच्या बॅगला साठ किलोमध्ये जर ती जांभळ ढकलली तर हिची किंमत साडेआठशे रुपये होत असते.
सब नहीं चलेगा तो चलेगा क्या? कैसे सेल?
अशा अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रात सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी कोकण भाटोली जांभळ तीन वर्षाची रोपं, खोड पायाच्या अंगठ्यासारखं असतं.
तीन और दे.
हे जमिनीत लागलं की पूर्ण फुटवा घेत असतं.
त्याच्यात डबल टिपर असतो माझं.
अशा प्रकारे हे नियोजन, खात्रीशी रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आपल्याकडे. ए नाही नाही फोटोवाला आहे बाबी, तुम्ही इधर आओ, इधर जाओ, अंदर अंदर वाला बघू शकतोय आपण.
झालंय, झालं, आता आलोच वरती.
झाडाची छाटणी केल्यामुळं बुशी होण्यासाठी जमिनीत लागले की लगेच त्याला फुटवा येत असतो. अशा प्रकारचं कोकण भाटोली जांभळ असेल, सफेद जांभळ असेल, थाई जांभळ असेल, ही सर्व रोपं मिळतात आपल्याकडे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचा आहे. आपला दिवस शुभ असो.
और एक.
जय हिंद, जय महाराष्ट्र. ए, इकडे इकडे भाभी, भाभी दे. बघू शकतो आपण.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.